Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जळगावात उडान दिव्यांग प्रशिक्षण केंद्रामधील दिव्यांग विद्यार्थ्यांनी तब्बल 3.5 लाख पणत्या बनवल्या आहेत. 10 टन एवढी गिफ्ट देखील त्यांनी स्वतःच्या हाताने बनवली आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर फाउंडेशनच्या वतीने दिव्यांग विद्यार्थी आत्मनिर्भर रोजगारक्षम होण्यासाठी उपक्रम राबवला जात आहे. तब्बल वर्षभरापासून दिव्यांग विद्यार्थ्यांनी तयार केलेली ड्रायफ्रुट्सची गिफ्ट तसेच सजवलेल्या पणत्यांना नागरिकांकडून चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या वस्तूंच्या विक्रीतून मिळालेल्या पैशाचा एक भाग संस्थेसाठी तर एक भाग विद्यार्थ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार असल्याचे संचालिका हर्षाली चौधरी यांनी सांगितले. स्वतःच्या हाताने वस्तू बनवत असल्याचा मोठा आनंद दिव्यांग विद्यार्थ्यांनी बोलताना व्यक्त केला आहे.
नमस्कार. उडान दिव्यांग पुनर्वसन केंद्र जळगाव. आमच्या दिव्यांग मुलांनी साधारण पूर्ण वर्षभरामध्ये 3 लाख पणत्यांचं बनवले आहेत आणि ह्या पणत्या बनवताना विविध रंगांचा आम्ही उपयोग केलेला आहे. जी रंगसंगती मुलांसमोर आली तर रंगांनी मुलांच्या ब्रेनला पण एक चालना मिळालेली आहे आणि विविध रंगानुसार कुठे लाल वापरायचे, कुठे हिरवा किंवा कुठे पिवळा ह्याचा मुलांनी स्वतःचा स्वतः ताळमेळ धरायला सुरुवात केली आणि स्पेशली इंटेलेक्च्युअल डिसॅबिलिटीज म्हणजे गतिमंद मुलांना याचा खूपच चांगला फायदा झालेला आहे. हे करत असताना आमच्या असं लक्षात आलं की काही जी मुलं आहेत त्या मुलांना रोजगाराची अतिशय गरज आहे, कारण की ही जी मुलं आहेत ती आता वयाने मोठी आहेत, कोणी 25 वर्षाचं, कोणी 35 वर्षाचं, की यांच्या घरातही कोणी कमवणारं नाहीये आणि यांना एक स्वतःचं जीवन जगायला एक काहीतरी साधन म्हणून आत्मनिर्भर आणि आत्मसन्मानाचं जर जीवन जगायचं असेल तर मग आम्हाला त्या मुलांसाठी काहीतरी करायलाच पाहिजे. आणि म्हणून मग आम्ही हा एक उपक्रम घेतला की आम्ही दिवाळीनिमित्त पणत्या, कंदील, दिवे, तोरण, corporate gift box, chocolate gift box असं बनवलं आणि मुलांनी पण खूप छान सक्रिय सहभाग केला. आम्ही 20-20 मुलांचे बचत गट केलेले आहे आणि या बचत गटाच्या माध्यमातून मुलांचे सेल्फ अकाउंट असून त्याच्यावरही आम्ही काही मानधन त्यांना देतो आणि संस्था ही पूर्णपणे विना अनुदानित आहे. आम्हाला सरकारकडून कुठल्याच प्रकारचं अनुदान नाही किंवा पुरेसा फंडही नाही आहे आणि आमच्या संस्थेची किंवा आमच्या मुलांची गरज आमच्या मुलांना कार्यक्षम बनवून गेली आणि लोकांनीही याला इतका छान प्रतिसाद दिला. त्याच्यासाठी आम्ही सर्व जनतेचे खूप खूप आभारी आहोत की जनतेने पण आमच्या सगळ्या प्रोडक्टला पसंती दर्शविली. आणि साधारण आतापर्यंत आम्ही जे ड्रायफ्रूट बॉक्स किंवा चॉकलेट बॉक्स किंवा काही आमच्या क्लाउड किचनमधून जे निघाला तो काही फराळ, हे सगळं पॅकिंग करून आम्ही विविध ठिकाणी त्याचं वितरण केलेलं आहे. आणि.
आणि दिव्यांग हा फक्त दिव्यांग न राहता त्याने पण समाजामध्ये एक स्वतःचं स्थान प्राप्त करावं, त्यालाही एक जगण्याची आपण संधी द्यावी, म्हणून हा आमचा उडान प्रशिक्षण केंद्राचा एक आमचा मोटो आहे. आमचा विजन, मिशन आणि मोटो हे फिक्स आहे की दिव्यांग मुलाला फक्त दिव्यांग न ठेवताना त्याला इतकं प्रेम द्यायचं की त्याला आत्मनिर्भर आणि आत्मसन्मानाने त्याला एक स्थान प्राप्त करून द्यायचं. याच्यासाठी सतत उडान काही ना काही प्रयत्न करत असतं. आणि असं तर आम्ही सणवार उत्सवानुसार वर्षभर आम्ही काही ना काही बनवत असतो आणि लोकही प्रतिसाद देत असतात. पण दिवाळी हा आमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण सण आहे, कारण की आमच्या मुलांनाही इतर मुलांप्रमाणे चांगले कपडे घालता यावे किंवा चांगलं त्यांचं जीवन जगता यावं. अनेक मुलांना याच्यात मेडिकल प्रॉब्लेम्स असतात की त्यांच्यासाठी आपल्याला खूप साऱ्या औषधी गोळ्या किंवा त्यांना काही पूरक थेरपी द्यावी लागतात. त्यासाठी आपल्याला अतिशय खर्चिक आहे की काही मुलं ते पेलवू पण शकत नाही. त्याच्यासाठी आम्ही हा सगळा प्रयोग सुरू केला होता आणि लोकांनी त्याला भरभरून प्रतिसाद दिला. त्याच्यासाठी दिव्यांग हा समाजामध्ये एक बोज म्हणून बघितला जातो. यांनाही देवाने आपल्यासारखे हात पाय दिलेले आहे, थोडेसे पंख त्यांचे आपल्यासारखे नाही तर थोडे तुटके फुटके आहे. त्यांच्या पंखामध्ये बळ भरण्याचं काम उडान करत असतं आणि करत असणार आहे. तर आता एकच सगळ्यांना विनंती माझी की या मुलांकडून काहीतरी खरेदी करा आणि त्या मुलांचा पण जगण्यासाठी थोडंसं आयुष्य सोपं करा. आणि तसं तर दिवाळी हा सण अगदी प्रत्येकासाठी एक महत्त्वपूर्ण आहे की प्रत्येक जण त्याच्यामध्ये आपण पण विचार करतो की माझ्या घरात दिवाळी होते तर इतरांच्या घरातही व्हावी. आणि या दिव्यांग मुलांकडे हे आपल्यासारखे नॉर्मल शिकून किंवा काही दुसरं काम करू शकत नाही, पण यांना जे आपण जे शिकवलं आहे ते करत आहेत जेवढं त्यांना जमतंय त्यातून, तर त्यांना एक सेल्फ कॉन्फिडंट आलेला आहे. इतर मुलांप्रमाणे त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं. एक दिव्यांग मुलाची आई म्हणून प्रत्येक मुलाच्या आईला किंवा वडिलांना वाटत असतं की आपल्या मुलाने काहीतरी करावं आणि यातून हा सगळा प्रकल्प उभा राहिला. आणि हिच्यातून जर आपल्याला लोकांनी अजून भरभरून प्रतिसाद दिला तर खऱ्या अर्थाने दिव्यांग ही दिव्यांगच न राहता स्वतः सक्षम होतील. आणि.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसंच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.